नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रोतर्फे पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्वांचं स्वागत करतो. कालसर्पयोग ही टर्म किंवा संज्ञा कुठेतरी ऐकली की आपला अनेक जणांचा थरकाप उडत असतो. हा कालसर्पयोग नक्की अस्तित्वात आहे का? इथपासून ते कालसर्पयोग पत्रिकेत असेल तर काय उपाय करावेत याबाबतचा अतिशय विस्तृत व्हिडिओ आपण या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. कालसर्पयोग नक्की अस्तित्वात आहे काय याबाबत अनेकांच्या मनामध्ये शंका असतात, कारण अनेक जणांच्या मते या कालसर्पयोगाचा उल्लेख कोणत्याही प्राचीन ग्रंथात आलेला नाही. त्यामुळे कालसर्पयोग हा निराधार असून तो अस्तित्वात नाही असं अनेक ज्योतिषांचं म्हणणं आहे. अनेकांचं मत असंही आहे की कालसर्पयोग हा अनेक दिवस आकाशामध्ये चालतो, त्यामुळे या अनेक दिवसामध्ये या योगावर लाखो करोडो जीव या पृथ्वीवर जन्माला आले तर प्रत्येकालाच त्या योगाचा त्रास भोगावा लागतो, तर हे शक्य नाही, त्यामुळे कालसर्पयोग अस्तित्वात नाही असं अनेकांचं म्हणणं आहे. आता या योगामध्ये मुख्यतः काय होत असतं तर कालसर्प योगामध्ये प्रामुख्याने राहू आणि केतू हे जे दोन पात बिंदू असतात, म्हणजे क्रांतिवृत्त आणि चंद्र जे फिरतो ते विक्षेप वृत्त जिथे छेदलं जातं त्याला पातबिंदू म्हणतात. ते एक राहून दुसरा एकशे ऐंशी अंशावरती केतू असतो. तर या दोन ग्रहांच्या मध्ये म्हणजे राहू केतूंच्या मध्ये जेव्हा सर्व ग्रह पडतात आणि दुसरी बाजू म्हणजे जी राहू केतूच्या पलीकडची बाजू आहे ती रिक्त म्हणजे रिकामी असते. सर्व ग्रह एकाच बाजूला थोडक्यात पडतात, त्याला कालसर्पयोग असं म्हणलं जातं. सर्व ग्रह हे या पातबिंदूंच्या एका बाजूला पडल्यामुळे कुठेतरी असंतुलन, ज्याला आपण इम्बॅलन्स म्हणतो, तो या पत्रिकेचा होत असतो. ज्याप्रमाणे अगदी सिंपल आहे की तराजूच्या एकाच पारड्यामध्ये जर सगळं ओझं पडलं तर जसा तो काटा इम्बॅलन्स होत असतो तशी ही कालसर्प योगाच्या व्यक्तीची पत्रिका ही काही बाबतीमध्ये कुठेतरी असंतुलित, इम्बॅलन्स अशा पद्धतीची होत असते. आता या कालसर्प योगाचे उल्लेख कुठे कुठे प्राचीन ग्रंथात आले ते पण आपण जाणून घेऊयात. त्यामुळे हा योग निराधार नाही आहे तुमच्या लक्षात येईल. प्रामुख्याने श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत नावाचा जो प्रासादिक ग्रंथ आहे त्यामध्ये कालसर्प योगाचा उल्लेख आलेला आहे. तसंच प्राचीन ज्योतिष ग्रंथांमध्ये कालसर्प योगाचा उल्लेख आलेला आहे. त्याविषयी पुढील वचन काही ग्रंथांमध्ये आलेलं आहे की उभयो राहुकेत्वोश्च मध्ये यदि स्थिता ग्रहाः कालसर्पाख्य योगोयम सर्व संपद विनाशकृत असं ज्योतिष ग्रंथांमध्ये सांगितलंय. अर्थात राहू केतूंच्या मध्ये जर सर्व ग्रह पडले तर त्याला कालसर्पयोग म्हणतात व तो एक प्रकारचा दरिद्र योग आहे असं सांगितलं या वचनामध्ये. कारण सर्व संपत विनाशकृत असं या वचनात ज्योतिषशास्त्रात सांगितलंय. आता दारिद्र्य योग म्हणजे त्याचा अगदी शब्दशः अर्थ दारिद्र्य येतं असा अर्थ नसून त्याचा कष्ट साध्य असं या व्यक्तीचं जीवन असतं. खूप कष्ट केल्यानंतर यशप्राप्ती, धनप्राप्ती, आवक वाढणं यासारख्या गोष्टी होत असतात. प्रत्येक गोष्टीमध्ये ज्याला आपण स्ट्रगल म्हणतो, हार्डवर्क म्हणतो, ते खूप अशा व्यक्तींना करायला लागतं. प्रामुख्याने हा कालसर्पयोग जर कुंडलीत असेल तर सगळं वाईटच होतं असं बिलकुल नाही आहे. कारण यशस्वी अनेक जगप्रसिद्ध लोकसुद्धा कालसर्पयोग असलेल्या कुंडलीवर जन्माला आले आहेत. मग आपण असं म्हणाल की मग हा दरिद्र योग असताना हे कसं काय घडलं, तर त्याचं कारण या योगाबरोबरच इतरही अनेक प्रकारचे राजयोग सुद्धा या लोकांच्या पत्रिकेमध्ये असतात, ते आपण बघत नाही, फक्त कालसर्पयोगच बघतो. त्यामुळे समग्र दृष्टीने ही पत्रिका तपासायला लागते. कालसर्प योगाचा नाश करणारे जर चांगले पंचमहापुरुष योगांसारखे किंवा इतरही अनेक राजयोग जर पत्रिकेत असतील तर या कालसर्प योगाचा तितका परिणाम होत नाही. तर आता या कालसर्प योगाचे बारा स्वतंत्र प्रकार जे आहेत ते ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो म्हणजे अनंत नावाचा कालसर्पयोग. आता अनंत कालसर्पयोग कधी होतो तर लग्नस्थान आणि सप्तमस्थान म्हणजे प्रथम स्थानामध्ये राहू असेल आणि सप्तम स्थानामध्ये केतू असेल आणि सगळे ग्रह प्रथम ते सप्तम स्थानात पडले तर अनंत कालसर्पयोग होतो. याच्यामध्ये शारीरिक कष्ट किंवा व्यक्तीला काही ना काही रोग, तसंच प्रत्येक वेळेला कुठेतरी रोगप्रतिकारक शक्तीची कमतरता जाणवणं, आत्मविश्वास कमी असणं अशा प्रकारचा हा अनंत कालसर्पयोग त्याचा फळ देत असतो. कुलिक नावाचा जो कालसर्पयोग आहे तो म्हणजे द्वितीय स्थानामध्ये राहू आणि अष्टम स्थानामध्ये केतू असेल व सगळे ग्रह या, या विळख्यात पडले तर हा कुलिक योग होतो. धनप्राप्तीमध्ये प्रचंड अडथळे हा निर्माण करत असतो. प्रत्येक वेळेला कितीही तुम्ही सेव्हिंग केली तर कुठेतरी त्याला वाट फुटणं पैशाला किंवा सेव्हिंग न होणं, तसंच आवक तुमची त्या पद्धतीने न वाढणं या प्रकारचे चुकीचे परिणाम ज्याला आपण बॅड इफेक्ट्स म्हणतो तो हा कुलिक योग देतो. वासुकी नावाचा जो त्याचा तिसरा प्रकार आहे त्याच्यामध्ये तृतीय स्थानामध्ये राहू आणि भाग्यस्थानामध्ये केतू असतो. यामध्ये पराक्रमामध्ये कुठेतरी कमतरता पडणं, ज्याला आपण इच्छाशक्ती, मनोशक्ती, धैर्यशक्ती म्हणतो ती कमी पडणं, त्याचप्रमाणे भावा बहिणींच्या सौख्यामध्ये कुठेतरी अडथळे निर्माण करण्याचं काम हा वासुकी कालसर्पयोग करत असतो. शंखपाल नावाचा जो चौथा प्रकार आहे त्यामध्ये चतुर्थ स्थानामध्ये राहू आणि दशम स्थानामध्ये केतू असून सर्व ग्रह चतुर्थ ते दशम स्थानामध्ये असतात आणि दुसरी बाजू त्याची रिक्त असते.
हा शंखपाल नावाचा जर कालसर्पयोग असेल तर ही व्यक्ती सुखी कधीही नसते. प्रत्येक वेळेला काही ना काही अडचणींचा सामना, म्हणजे एखाद्या रस्त्यावरनं चालले असताना सतत स्पीड ब्रेकर ज्याप्रमाणे यावेत त्याप्रमाणे हे जीवन असतं. सुख लाभण्यामध्ये अनंत अडचणी निर्माण होतात. पद्म नावाचा जो कालसर्पयोग आहे त्यामध्ये पंचमात राहू आणि लाभस्थानामध्ये केतू असतो. याच्यामध्ये संतान प्राप्तीमध्ये अडथळे निर्माण होतात, अनेकदा गर्भपात होत असतात. मेडिकली अनेकदा आपण चेकिंग करून सुद्धा संतान प्राप्ती होत नाही, कुठेही दोष आढळत नाही, तरी सुद्धा काही अडथळे येतात. हे पद्म कालसर्पयोग करतो. महापद्म नावाचा कालसर्पयोग जो सहावा सांगितला आहे त्यामध्ये षष्ठ स्थानामध्ये राहू आणि द्वादश स्थानामध्ये केतू असतो व सर्व ग्रह एका बाजूला पडलेले असतात. याच्यामध्ये प्रामुख्याने शत्रूंची वृद्धी, गुप्त आणि उघड शत्रूंचा त्रास, परत रोगराई, चिवट पद्धतीचे रोग होणं किंवा काही रोग जे डॉक्टरलाही डिटेक्ट होत नाहीत अशा प्रकारचे रोग होणं हा महापद्म नावाचा कालसर्पयोग करतो. तक्षक नावाचा सातवा जो प्रकार आहे त्यामध्ये सप्तम स्थानात राहू आणि लग्नस्थानामध्ये केतू असतो. यामध्ये वैवाहिक जीवनामध्ये अडथळे येणं, इंटरकास्ट लग्न होणं, त्याचबरोबर डिव्होर्स, घटस्फोटासारख्या घटना घडणं किंवा पार्टनरचा अकाली मृत्यू होणं या पद्धतीने वैवाहिक जीवनात असंतोष निर्माण करणाऱ्या घटना घडत असतात. कर्कोटक नावाचा जो आठवा प्रकार आहे त्यामध्ये अष्टम स्थानामध्ये राहू, द्वितीय स्थानामध्ये केतू असतो. यामध्ये प्रामुख्याने अल्पायुष्यी होणं किंवा अकस्मात मृत्यू होणं, मृत्युतुल्य कष्ट जीवनामध्ये निर्माण होणं, फूड पॉयझनिंग सारखे रोग होणं, त्याचप्रमाणे जे चिवट रोग कॅन्सरसारखे आहेत ते अकाली निर्माण होणं यासारख्या घटना घडत असतात. शंखचूड नावाचा कालसर्पयोग जो आहे तो नवम स्थानामध्ये राहू आणि तृतीयात केतू असल्याने निर्माण होतो. भाग्योदयामध्ये अनंत अडचणी येणं, खूप स्ट्रगल हार्डवर्क केल्यावर सुद्धा तितकं आउटपुट न मिळणं हा शंखचूड कालसर्पयोगाचा परिणाम आहे. दहावा जो प्रकार आहे तो घातक नावाचा कालसर्पयोग आहे. त्याच्यामध्ये दशमस्थानात राहू, चतुर्थामध्ये केतू असतो. कर्माची शुद्धी अशा लोकांची झालेली नसते, पूर्वकर्म दूषित असतं. त्याचबरोबर करिअरमध्ये अनंत अडचणी येतात. सेटल व्हायला बऱ्याचदा चाळीशी उजाडते तरीसुद्धा सेटलमेंट आयुष्यामध्ये होत नाही, अशा प्रकारची विपरीत स्थिती हा योग निर्माण करतो. विषधर नावाचा जो कालसर्पयोग आहे त्यामध्ये अकराव्या स्थानामध्ये राहू आणि पंचमामध्ये केतू विराजमान असतो. आर्थिक लाभामध्ये अनंत अडचणी निर्माण होणं, त्याचबरोबर पैसे जर कोणाला दिले तर ते ब्लॉक होणं, न मिळणं, त्याचबरोबर शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट जर केली आपण किंवा कुठेही धोकादायक पद्धतीनेच तो इन्व्हेस्टमेंट करायला लागतो, जेणेकरून पैसा तुमचा अनाठाई वाया जातो, असा हा विषधर नावाचा कालसर्पयोगाचा परिणाम आहे. आणि शेवटचा बारावा प्रकार जो आहे तो म्हणजे शेषनाग नावाचा कालसर्पयोग. याच्यामध्ये बाराव्या स्थानामध्ये राहू आणि षष्ठ स्थानामध्ये केतू असतो आणि सर्व ग्रह एका बाजूला पडलेले असतात. यामध्ये ऋणग्रस्तता म्हणजे कर्जबाजारीपणा निर्माण होणं, त्याचबरोबर शत्रूंची वृद्धी होणं, रोगराई निर्माण होणं या प्रकारचे विपरीत परिणाम जे आहेत हा शेषनाग नावाचा कालसर्पयोग करत असतो. अशा प्रकारे हे बारा प्रकारचे कालसर्पयोग शास्त्रामध्ये दिलेले आहेत आणि त्याचं स्वतंत्र फलितसुद्धा आपण आता जाणून घेतलं. तर आता या कालसर्प योगावरती उपाय काय करावा असं अनेक जण विचारतात. तर सर्वप्रथम कर्मकांडाच्या ग्रंथामध्ये या योगाची विस्तृत पद्धतीने शांती करायला दिलेली आहे. ती जाणकार वैदिक ब्राह्मणाकडून, गुरुजींकडून आपल्याही करून घ्यावी. त्यामध्ये काय करतात तर आठ प्रकारच्या दिव्य नागांचं आवाहन म्हणजे सुपारी किंवा नारळ किंवा सर्वतो भद्रमंडल चक्रावरती करून त्याचं पूजन करून विशिष्ट मंत्रांनी, विशिष्ट हवनीय द्रव्यांनी यज्ञामध्ये या नागांच्या प्रित्यर्थ आहुती दिली जाते. तर या प्रकारे ही शांती आपण जरूर करून घ्यावी. त्याचबरोबर पूर्वजन्मामध्ये सर्प किंवा नागाची हत्या घडली असेल तर हा योग पत्रिकेत येत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त नागाची सेवा करणं म्हणजे काय तर नवनाग स्तोत्र येतं. अनंतम वासुकी शेषम पद्मनाभम च कंबलम शंखपालम धृतराष्ट्रम तक्षकम कालियम तथा एतानि नवनामानि नागानां च महात्मनः सायंकाले पठेन नित्यम प्रातःकाले विशेषतः तस्य विषभयं नास्ति सर्वत्र विजयी भवेत. अशा प्रकारचं हे नवनाग स्तोत्र आहे. ते दिवसातनं नऊ वेळा किमान रोज वाचावं. त्याचबरोबर नागपंचमीचं जे व्रत दिलेलं आहे शास्त्रामध्ये ते यथाशास्त्र पद्धतीने आपण नागपंचमीचं व्रत करावं. त्याचबरोबर चांदीच्या नागाची प्रतिमा करून त्याची प्राणप्रतिष्ठा करून रोजच्या पूजेमध्ये त्याचं पूजन करून त्याला दुधाचा अभिषेक करावा, लाह्यांचा नैवेद्य दाखवावा. तर अशा प्रकारे हे उपाय करावेत. पण हे उपाय जे करायचे ते शांती करून करायचे, शांतीसाठी हे सबस्टिट्यूट उपाय नाही आहेत. त्यामुळे आपण याची यथाशास्त्र पद्धतीने शांती करा. आणि कालसर्पयोग पत्रिकेत असेल तर घाबरू बिलकुल नका, जाणकार ज्योतिषाला तुमची पत्रिका दाखवा, जेणेकरून हा योग पत्रिकेत असून सुद्धा इतरही काही राजयोग आहेत का जेणेकरून हा योग नष्ट होतोय ते पण तुम्हाला जाणून घ्यायला मदत होईल. नमस्कार.